आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय माने सर यांनी आजचं ध्वजारोहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. एक साथ जय हिंद. एक साथ ध्वजगीत शुरू कर. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
कार्यक्रमाची सुरुवात ही स्वागताने केली जाते, म्हणून आलेल्या या सर्व पाहुण्यांचं, मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी इयत्ता सातवीच्या मुली ते एक स्वागत गीत आपल्यासमोर सादर करणार आहेत. जोरदार टाळ्या वाजवून आपण.
एक रील लावली की काय?
बरोबर आले का?
शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम.
शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम.
शान है तिरंगा हमारी, कितने लोगों के दिलों की जान है तिरंगा हमारी. न जाने कितने किस्मत वाले हैं हम, जिसे इस भारत धरती पर जन्मे हैं हम. खरं तर आपण खूप नशीबवान आहोत की अशा विविध भाषा, विविध जाती, विविध धर्म, विविध प्रदेश अशा विविधतेमध्ये एकता असलेल्या देशामध्ये आपण जन्मलेलो आहोत. जगामध्ये अनेक देश पाहिले तर प्रत्येक देशाला जातीनुसार ओळखलं जातं, पण भारत हा देश केवळ संविधानानुसार ओळखला जातो. कारण या देशामध्ये एवढ्या जाती आहेत की त्या जातीमुळं कुठल्या एका जातीचा हा देश म्हणून कोणी ओळखत नाही. यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा आपण वारंवार घेतो. त्यामध्ये विद्यार्थ्यांना चित्रकलेची आवड निर्माण व्हावी म्हणून रघुकुल एज्युकेशन ट्रस्ट डोंबिवली मुंबई यांच्यातर्फे आपण प्रशालेमध्ये रंगभरण, सुंदर हस्ताक्षर तथा चित्र काढण्याच्या विविध स्पर्धा भरवल्या होत्या. त्या स्पर्धेमध्ये एकूण 174 विद्यार्थी सहभागी झाले होते. यापैकी सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र मिळणार आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांपैकी जे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत, जे विद्यार्थी यामध्ये विजेते झालेले आहेत, त्यांचं मी नाव घेतोय. त्यांना या ठिकाणी रघुकुल एज्युकेशन ट्रस्ट तर्फे बक्षीस वितरण होणार आहे. ट्रॉफी आणि प्रमाणपत्र या विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा भरवण्याचं काम आपल्या प्रशालेतील कला शिक्षक कांबळे सर हे करतायत. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि सरांना विनंती आहे की आपण समोर यायचं आहे. सर्वप्रथम इयत्ता 6वीचा विद्यार्थी शरद सुरवसे याचा लहान गटामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवूया. कलारत्न पुरस्कारानं त्याला सन्मानित करण्यात आलेला आहे. शरद सुरवसे याला या ठिकाणी कलारत्न पुरस्काराची ट्रॉफी आणि प्रमाणपत्र, त्याचबरोबर विशेष आर्थिक सहाय्य म्हणून 150 रुपये रोख बक्षीस त्याला या ठिकाणी या ट्रॉफी बरोबर मिळत आहे. जोरदार टाळ्या वाजवूया आपण. राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आपल्या प्रशालेतील 6 विद्यार्थ्यांनी बक्षीस पटकावलेलं आहे. त्यानंतर दुसरा विद्यार्थी आहे अनवर तांबोळी, इयत्ता 7वी, याला कलारत्न जिल्हा स्तरावरचा पहिला पुरस्कार मिळालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवूया. अनवर तांबोळी याला देखील ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात येत आहे. अमोल दगडे, इयत्ता 8वी, याला कला दर्पण पुरस्कार प्रदान झालेला आहे. रघुकुल एज्युकेशन ट्रस्ट मुंबई यांच्यातर्फे घेण्यात आलेली ही स्पर्धा होती. यामध्ये आपल्या प्रशालेला एकूण 6 बक्षीस मिळालेले आहेत. 6 विद्यार्थी या ठिकाणी यशस्वी ठरलेले आहेत. इतर सर्व विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र मिळणार आहे. यानंतर रिहान सय्यद पठाण, इयत्ता 9वी, याला देखील कलाश्री पुरस्कार जिल्हा स्तरावरचा द्वितीय पुरस्कार मिळालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवूया आपण या विद्यार्थ्यांसाठी.
यानंतर सुंदर हस्ताक्षर स्पर्धा रघुकुल एज्युकेशन ट्रस्टनं जी घेतली होती त्यामध्ये जिल्हा स्तरावरून प्रथम क्रमांक मिळवलेले विद्यार्थी आहे प्रतीक्षा मोरे, इयत्ता 9वी. जोरदार टाळ्या वाजवूया. सुंदर हस्ताक्षर स्पर्धा या स्पर्धेमध्ये जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक कलाश्री पुरस्कार या ठिकाणी तिला या ट्रस्टतर्फे दिला जात आहे. यानंतर हा उपक्रम शाळेमध्ये राबवून शाळेतील विद्यार्थ्यांना चित्रकला तसेच रंगभरण आणि सुंदर हस्ताक्षर स्पर्धेसाठी प्रवृत्त करणारे आपल्या प्रशालेतील कला शिक्षक यातील मान्यवर ज्येष्ठ व्यक्तींना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय कांबळे सर यांना कलागौरव पुरस्कारानं सन्मानित करावं. धन्यवाद. याचबरोबर आपल्या प्रशालेमध्ये महात्मा गांधी राजभाषा हिंदी प्रचार संस्थेतर्फे राष्ट्रीय राजभाषा हिंदी स्पर्धा घेण्यात आली होती. यामध्ये विद्यार्थ्यांना जी आपली राष्ट्रीय भाषा हिंदी आहे याचं ज्ञान अवगत व्हावं, हिंदी भाषेचा प्रचार व्हावा आणि हिंदी अस्खलितपणे विद्यार्थ्यांना बोलता यावी, लिहिता यावी यासाठी ही स्पर्धा आपल्या प्रशालेमध्ये भरवण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये देखील आपल्या प्रशालेतील बरेचसे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यापैकी काही मान्यवर, काही मोजक्या विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पुरस्कार किंवा प्रमाणपत्र आणि त्यांना ट्रॉफी देणार आहोत. साक्षी काशीनाथ वाघमारे हिंदी रत्न असा पुरस्कार तिला मिळालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवू आपण. यानंतर दुसरा क्रमांक आहे कुमार आर्यन मारुती निकम, इयत्ता 10वी. आणि त्यानंतर तिसरा विद्यार्थी आहे दशरथ राज सचिन जाधव, इयत्ता 9वी, हिंदी विशारद असा पुरस्कार त्याला मिळालेला आहे. आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 3 विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देत आहोत. उरलेल्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या वर्गामध्ये दिलं जाईल. वेळेअभावी आपण फक्त 3 विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी पुरस्कार देत आहोत.